ढवाळ लागल्यावर कुणी काही मागतंय हो. ढवाळ लागायच्या आधी माणसाच्या गाठी घ्यावं लागते. त्याचा काय उपयोग आहे मध्ये आधी येऊन उपयोग नाही.
LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपला पुन्हा एकदा सहर्ष नमस्कार. LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं पुन्हा सहर्ष स्वागत आहे. आमच्या ग्राउंड रिपोर्टिंगच्या माध्यमातून पंढरपूर तालुक्यातील 17 गावे हे मोहोळ तालुक्याला जोडलेले असून आम्ही सतत आमच्या चॅनलच्या माध्यमातून इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आणि झालेला विकास काम आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत चाललेलो आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही विटे येथे उभा आहात. उभं राहण्याचं कारण असं आहे की ह्या ठिकाणी नागरिकांच्या एवढ्या अडचणी होत्या, कारण रस्त्याच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत कुणीतरी समाजसेवक आहे त्यांच्या माध्यमातून ह्या रस्ता, पाणी हा पूर्णपणे होताना दिसतोय. त्याच पार्श्वभूमीवर आम्ही इथल्या नागरिकाच्या प्रतिक्रिया घेणार आहात. तरी चला आपण पाहूया नागरिकांच्या प्रतिक्रिया. विटे गावाचे काही नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. काय सांगताल आपलं नाव?
माझं नाव सत्यवान यशवंत दांडगे.
बरं, कुणी केलं रस्ता? काय
हे खरे साहेबांनी केला
किती दिवसापूर्वी केलाय?
आहे. सकाळ उठून आम्ही तिकडे मागायला गेलो की सकाळ उठून टिपर आलं इथं.
बर,
हां, एवढं काम बे रग्गील चालू आहे त्यांच्याकडून.
असं कधी घडलंय पहिला कधी?
कधीच घडलं नाही असलं कधी.
बर,
हे हे काय देखू घडलं नाही.
विद्यमान आमदाराकडे गेलता हो कधी?
काय आमदाराकडे गेलतो पण काय आमची त्याची ओळख बी नाही. फक्त मतं दिली त्याला 5 वर्षाच गेलेल्या.
म्हणजे आमदारला बघितलं बी नाही का?
गेल्या 5 वर्ष आमदारची आमची ओळख बी नाही. नाही बघितलं नाही.
बर, मग हो.
हां हां, नाही बघितलं. पण आता खरे साहेबा इथं बंगल्यावर जाऊन आम्ही त्यांना उद्याला टिप्पर लावून द्या म्हणलं की उद्याला लगी लावून दिलं की लगी हे रस्ता ह्याकडे झाला आहे आमचा.
बर, काय सांगचाल हो रस्त्याच्या बाबतीत?
बोलाई. रस्ता <clears throat> संध्याकाळी गेलो आपण रस्त्यासाठी मागणी करायला आणि सकाळ उठून तो रस्ता तयार झाला, इकडे चालू झाला तयार करायला.
बर
असं काम आहे राजूभाऊ खऱ्यांचं.
बर, कशी परिस्थिती होती रस्त्याची काय?
हां, रस्त्याला जायला येत नव्हतं, गाड्या जात नव्हत्या, बाजारला जायला नाही, दूध नाही, काहीच नाही.
बर
दूध घालायला सुद्धा जायची परंपरा होती.
बर,
हां,
मग कुणी केलंय काय?
राजाभाऊ खरे एक नंबर माणूस,
आता मोहोळ विधानसभा लागेल, काय तुमची भूमिका त्या बाबतीत?
भूमिका एक नंबर आहे. राजाभाऊलाच निवडून द्याय सगळ्यांनी. सगळ्याला आव्हान करतो मोहोळ तालुक्यातल्या माणसाशींना की काम करणारा माणूस द्या.
बर बर,
हां, काम करणारा माणसाला मत द्या तुम्ही, ह्याला देऊ नका, आरट्या बुरट्याला देऊ नका मत.
2700 कोटी मोहोळच्या आमदारांनी विकास केलाय की आणून.
हां, कशाचा विकास ते बघतायच की आता तुम्ही बघा इकडे रोड काय चालू आहे, पोझिशन, रोडची पोझिशन बघा मग सांगा.
बर
इथं आम्हाला जायला वाट जायला नव्हती नीट.
बर, मग आता काय तुमची भूमिका?
हां, भूमिका स्पष्ट आहे, राजाभाऊ खरेलाच मत द्यायचं. हे आता टिपर चाललेलं दिसतोय ते तुमचा राजाभाऊचाच आहे, हे तिकडे चालू आहे रोड. अजून प्रत्येक गावागावात त्यांचं काम चालू आहे.
बर, प्रत्येक गावात?
हां हां, प्रत्येक गाव हे जे 17 गावं जे आहे ते त्यांच्यात पूर्ण पूर्ण म्हणजे शिल्लक जागा नाही असा काम चालू आहे. हां, रस्त्याचेच कामं चालू आहेत. हां हां, त्यांचंच काम आहे सगळं.
काय सांगताल तुम्ही?
रस्त्याची परिस्थिती गंभीर होती, पण राजाभाऊ खरेच्या ऑफिसला भेट दिली त्यावेळेस आम्ही सांगितले की आमच्या काय काय गरजा आहेत, की रस्त्याच्या विकास कामासाठी मागणी केली. त्यावेळेस त्यांनी सकाळ उठून टिप्पर पाठवून रस्त्याचं काम त्वरित चालू केलं. त्याबद्दल आम्हाला असं वाटतं की आता भविष्यात आमदार नसून राजाभाऊ खरेने एवढे रस्ते दिले तर आमदार केल्यावर किती कामं करतील, ही आम्हाला <clears throat> म्हणजे एक महत्त्वाची बाब वाटते की आमदार झाले तर रस्ते आता मुर्मीकरण झाले, नंतर डांबरीकरण होऊ शकतं. त्यासाठी आम्ही सगळे मिळून एकजुटीने ठरवलं आहे की आमदार झाले तर राजाभाऊ खरेच होणार.
काय ठरवलं म्हणजे एकजुटीने?
<clears throat> एकजुटीने ठरवलं, मतदान केलं तर राजाभाऊ खरेच.
बर, का मोहोळच्या आमदाराने बी 2700 कोटी आणून विकास केलेत की.
फिक्स आमदार. 2700 कोटी आले त्यांच्या, ती 12 वाड्या आहेत का तिकडे त्यांनी विकास केला, आमच्याकडे काही चाललं नाही. पावसा पाण्याची आमची आपदा होती, वाहने जात नव्हती, दूध घालायची आपदा, त्यामुळे ही गंभीर परिस्थिती आहे.
बरं, आता मोहोळ विधानसभा लागते, बरेचसे नेते आपल्या परीने समोर येताना दिसतात.
हां,
संजय क्षीरसागर आहेत, अभिजित ढोबळे, परत पवन गायकवाड, रमेश कदम, ह्यांच्या बाबतीत काय सांगचाल तुम्ही?
ह्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे चेहरेच माहीत नाहीत आम्हाला, मुळात आमच्यापर्यंत पोचलेच नाही ते.
बर बर,
हां, त्यामुळे आम्ही त्यांच्या बाबतीत काय सांगू शकत नाही. राजाभाऊ खरे आले, आमच्या अडचणी जाणून घेतल्या, आम्ही रस्त्याबद्दल सांगितले, त्यांनी त्वरित रस्ता चालू केला, त्यामुळे राजाभाऊ खरेच.
काय सांगचाल रस्त्याच्या बाबतीत? कुणी केलंय, काय केलंय?
राजाभाऊ खरेने आज मागणी केली आणि उद्या रस्ता लगेच.
बर, कधी केलाय? बरं, आज कधी घडलंय पहिला कधी?
कधीच नाही, ताबडतोब काम लगेच.
बर, लगेच काम. राजाभाऊ खरे हेच नाव कसं काय सुचलं तुम्हाला? म्हणजे दुसरे बी नेते आहेत आणि तसं बघायला गेलं तर.
ह्याच्या आधी यशवंत मान्याला निवडून दिला आम्ही, एका शिक्क्यानं मतं टाकली.
बर बर
5 बाऱ्या त्यांच्याकडे मागणीसाठी गेलो. मागणीसाठी गेल्यावर आज करतो, उद्या करतो, नंतर करतो, निधी आल्यावर करतो असं म्हणण्यात ढकलत आजपतूर आले.
बर, का तुमचं गाव वंचित का राहिलं विकासापासून काय?
हां, आता तुम्ही त्यांना पण हे विचारू शकता जाऊन,
बर, विद्यमान आमदाराला.
त्यांची विद्यमान आमदाराला विचारू शकता, ह्या गावासींना वंचित का आतापत्र ठेवलं मग,
बर, 17.
कारण काय?
बर, 17 गावात तुमचं हे गाव येतं ना पंढरपूर तालुक्यातील, मोहोळ विधानसभेला जोडलेलं आहे.
हो, 17 गावात आमचं पंढरपूर तालुक्यात मोहोळ विधानसभेला जोडलेलं गाव आहे.
बर, कधी मागणी केली का तात्याकडं?
चारदा केलती, एकदा सोडून चारदा केलती.
बर
स्वतः गेलतो आम्ही आज.
काय म्हणले काय नाही?
करतो म्हणले, नाही म्हणलेच नाहीत कधी, करतो म्हणले. आता जरी गेलो तर बी करतोच म्हणतात.
म्हणजे किती दिवसात नाही, आत किती दिवसात करते काय असं विचारलं का तुम्ही?
दिवस ही सांगितलंच नाही तर करतो, निधी आला की करून टाकतो.
बर बर.
आणि राजाभाऊ खरेकडं काल गेलो, असं अशी अडचण आहे आमची रस्त्याला जायची, आज चालू केलं काम लगेच. मग एवढा फास्ट रिझल्ट.
काय सांगचाल रस्त्याच्या बाबतीत?
मला एवढंच सांगायचं आहे, आतापर्यंत कुणी ही रस्त्याचं कुणी हीच हाती घेतलंच नाही, पण आता राजूभाऊ खरे घेतात म्हणल्यावर ही निश्चित काम होणार एवढंच सांगू शकतो.
आता तुमची भूमिका काय मग, कोणाला मतदान करायचं काय? कारण की तात्याने विकास केलाय म्हणते ती, त्या बाबतीत.
राजू खरे केला असेल, पण आता राजू खरेला निवडून आणायची म्हणजे निश्चितच आहे, फिक्सच.
बर, फिक्सच. बर, तुमचं वैयक्तिक मत का तुमच्या 17 गावातली जनता म्हणते?
हा, त्यांचं 17 गावात 17 गावात 1717 गावं मतं करणार ही निश्चितच राजूभाऊ खऱ्यालाच करणार.
कुणाला करणार? बर, एवढं विकास केलाय त्यांनी?
हा हा विकास केले सगळे, अडीअडचणी रस्तं सगळं ओके केले.
बर,
हां, पाणी फिल्टर आहे, तुमचं काय बी असू दे, सगळे XYZ सगळं क्लिअर केलेलं आहे.
त्या पाणी पाजलं का राजाभाऊनं त्यावेळेस तुम्हाला दुष्काळ भागात?
त्याच्यामुळं आम्ही निवडून त्यांना जाणणार. होय होय, जिथं तिथं अडचणीला आम्हाला मात केली त्यांनी.
बर.
हा.
विटेचे काही नागरिक आज आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहेत की हा त्या कोणाच्या माध्यमातून रस्ता झाला आहे. काय सांगताल नाव आपलं?
हरी संभाजी साळुंके माझं नाव आहे, मी विट्याचा आहे.
राम. बर,
हा जो रस्ता भरलेला आपण दाखवला दिसला ना, तो राजू खरे साहेबांनी भरला आहे. आमची रस्त्याबाबत खूप आपदा हाल अपेष्टा पावसाळ्यात होत होती. दूध घालायचं म्हणलं तर 1 किलोमीटर आम्हाला रस्त्याला केंड खांद्यावर न्यावी लागत होती. त्याच्यामुळं आम्ही राजू खरे साहेबांना विनंती केली, भेटलो, त्यांनी लगेच मान्यता देऊन रस्ता भरूनही दिला. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
कधी सांगितलं, कधी रस्ता झाला?
आम्ही आदल्या दिवशी भेटलो, ते लगेच चालूच केला रस्ता. म्हणजे हे तडकाफडकी निर्णय घेणारा विकास पुरुष असं वाटायला लागलं.
असं कधी घडलंय का पहिला?
असं कधीच घडलेलं नाही. आम्ही ह्या रस्त्यासाठी आमच्या गावातल्या ग्रामपंचायतीकडे, आमदाराकडे गेलो, पण त्यांनी काही लक्षही दिलं नाही.
मग <clears throat> अशी कामं करत असताना 2 महिन्यावर निवडणूक आहे ती आमदारकीच्या, काय वातावरण आहे तुमच्या इकडल्या भागाचं?
आमच्या ह्या पंढरपूरच्या 17 गावात तर राजू खरे साहेबांचीच हवा आहे, कारण ते विकासाचा धडाका लावला आहे. ज्यांनी रस्ता मागेल त्याला रस्ता द्यायला, RO plant द्यायला चालू केलेला आहे. आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे येणाऱ्या विधानसभेला पाठिंबा देऊन मतदानही करणार आहे.
बरं, काही नावं घेतो म्हणताना आता तुमची 17 गावातून तुम्ही म्हणताय त्यांना पाठिंबा असेल, पवन कुमार गायकवाड असतील, अभिजित ढोबळे, संजय क्षीरसागर, अशी काही नावं ती पण आमदारकीला आहे ती.
तर आम्ही पवन कुमार गायकवाड हे पहिल्यांदाच नाव तुमच्याच तोंडून ऐकले.
हां,
अभिजित ढोबळे तर कधी ढोबळे सरांचा मुलगा आहे एवढंच माहिती आहे.
त्यांनी इकडे फिरले ती किंवा अडीअडचणी सोडवलेत का?
मी कधीच नाही, कधीच ते आमच्या भेटीला सुद्धा आले नाहीत आजपर्यंत.
हां,
आणि त्यांचे संपर्क बी होत नाही. तसंही राजू खरे साहेब आमच्या गावाजवळ तर रोपळे असल्यामुळं कधी गेलं तर संपर्क होऊ शकतो.
आता संजय क्षीरसागर बी मैदानात उतरले, ते त्यांच्या बाबतीत काय सांगचाल?
नाही, त्यांच्या बाबतीत काय आमचा लय संपर्क नाही, पण ते कधी आलेच नाहीत इकडं आमच्याकडं गाठी भेटी घ्यायला. त्याच्यामुळं जो व्यक्ती आमचं काम करेल त्यालाच आम्ही सपोर्ट करणार.
2014चे आमदार रमेश कदम हे काही दिवस अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास मंडळाच्या घोटाळ्यात होते, आता परत बाहेर आलेत.
आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष होते.
असं काय त्यांनी बी तुमच्याकडे कधी आलते का ह्याच्या आधी काय?
नाही, त्यांचे भेटीगाठी झालेत पण आता नाही आहे.
कारण की त्यांनी एक अजेंडा सुरू केला होता, मागल त्याला पाणी मागल त्याला रस्ता. तोच अजेंडा राजाभाऊ खरे यांनी कंटिन्यू करत आलेले आहेत. काय त्याबद्दल काय सांगचाल?
तसाच अजेंडा राजाभाऊ खरे साहेबांनी बी लावलेला आहे आणि त्यांचं काम बघून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेलो आहे. ते माणसाला काय म्हणजे मागितलं नाहीच म्हणत नाहीत. ते सगळे रस्ते आमचे शिवरस्ता, इकडे पोरगाव, आमचे सगळे वाडी वस्तीचे रस्ते भरून दिल्यामुळे आमची अडचणच संपली.
बाकीच्या गावात कसं वातावरण आहे सगळे?
बाकीच्या गावात सुद्धा चांगलं वातावरण आहे खरे साहेबांना.
हम्म.
हां, कारण ते सगळ्या गावांना भेटी देऊन वाडी वस्तीला येऊन गेले,
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं काहीच अडचण नाही.
विद्यमान आमदार आलते का कधी गावात?
हे कधीच नाही. विद्यमान आमदार मोठमोठ्या गावांनाच भेटी देऊन जातात, नारळ फोडतात, निघून जातात. तसं आमच्या बारक्या गावाला कोण येतच नाही.
बर, तुम्ही कधी गेलता का विद्यमान आमदाराकडे?
नाही नाही, विद्यमान आमदाराकडं आमच्या विट्यातली बरीच जण गेलते.
म्हणजे मतदान तर केलंय का तुम्ही?
केलंय केलंय, 100% आम्ही यशवंत माने साहेबालाच केलेलं आहे, केलेलं आहे, तात्यालाच केलं.
कुणाला केलंय? मतदान केलंय तात्याला? मग ही कामाची अडचण घेऊन तुम्ही त्यांच्याकडे गेला ना?
गेलो, होय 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 चालूच असतं.
नुसतं होय होय, मग कसं होय होय म्हणल्यावर रस्ता होत असत? हा,
मग निधी देणार शेवटी तेच आहेत ना, आपल्या हातात काय आहे?
बर.
देणाऱ्याच्या हातात आहे, असं नाही का? त्यांची द्यायची मानसिकता असली तरी कामं संपून गेली असती.
नाव संजय सुखदेव वाघ.
विट्याचंच तुम्ही पण?
हा, विटेच.
बर, कशा पद्धतीने बघताय एकंदरीत काही तुमच्या गावात सर्वे करायला आल्यानंतर विकास वगैरे झालाय म्हटले, कशा पद्धतीने बघताय आणि ह्या रस्त्याबद्दल मुरमीकरणाबद्दल काय सांगाल?
ह्या रस्त्याबद्दल विकासाबद्दल सांगणार आम्ही.
हम्म.
आम्ही एक अगोदर 2 दिवस राजाभाऊ खरे यांना भेटलो.
बर.
म्हणजे भावना असं कामं चालू केलं. महागंदी एक 2 महिन्या 3 महिन्यापूर्वी एक खाली औंढकर वस्ती आमचीच आहे, म्हणजे आमचा ग्रुपच आहे असा सगळा.
बर.
मग तिथं त्यांना पाणी त्यांचे घरचे आल्यावर हळदी कुंकू कार्यक्रम आला, तिथं नव्हतं पाणीच प्यायला, पाणी आहे तर सवाळ.
पाणीच नाही पाहुणा आला तर सुद्धा तांब्या भरून द्यायचा आणि त्यानं चूळ भरत सुद्धा घेत नव्हता, अशी परिस्थिती होती तिथं. तिथे एक त्याने RO plant एक 5-6 लाख रुपये स्वखर्चानं टाकून दिला आणि पूर्ण विटे गावाचाही हा परिसर पिऊनच्या पिऊन काय पुळूजकडली लोकं येतात रानातली, काय चिंचोलीकडली येतात, विट्याकडली येतात, अशा एवढ्या लोकांचा पाण्याचा मेन महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न भाऊने पहिल्यांदा मार्गी लावला. मग नंतर पुन्हा त्यांनी काय चालू केलं, कोणाचं वाड्या वस्त्या हे आता मुरमीकरण, कुठे शेतकऱ्याला रानात जाता येत नाही बाबा, मेन रस्त्यापासनं घरापर्यंत पोचता येत नाही. मग अशा ठिकाणी 4-2 चालू केल्यानंतर आम्ही पण भेटलो. आम्ही भेटल्यानंतर आम्हाला म्हणले तुमचा पण उद्या याला चालू करा. लगेच त्यांनी सकाळ उठून आमचा रस्ता टिप्पर चालू केलं, स्वखर्चानं मशीन दिली, हवार करून घेतलं. हे नाव आता पूर्ण रस्ता झाला, आम्ही रस्ता भरून घेतला.
म्हणजे हे रस्ता सोडून बाकीची पण तुम्ही सांगितलेली अशी कामं व्हायला लागली ती
100% व्हायला लागली ती. मग असं कामं व्हायला लागली म्हणूनच माणूस जात. कामं जर होत नसेल तर माणूस कशाला माणसाकडे जातं. मग आतापर्यंत माझं 50-55 वय आहे, मग आतापर्यंत आम्ही एका पण पुढाऱ्याकडे गेलो नाही. गेलो तर नुसतं बघू होय, मग त्या करण्याला आणि जाण्याला का गेलं तर काम हो.
बागाची लोक म्हणत होती आमदारकडे गेल्यावर करतो करतो म्हणल्याने झालेच नाही.
अहो मग हे मी तुम्हाला सांगितलं की आमचं वयच 50-55 आहे, आम्ही त्याला बी भेटतच असतो ना, पण काम करण्याला आणि होय म्हणण्याला नुसतं त्याला लय फरक आहे. त्यामुळे हा माणूस कामाचा आहे, त्यामुळे आम्ही याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार ना, कामाचा माणूस आहे. आणि हिथलं जेवढं आम्ही उभा राहणार असा विषय नाही. हे तर आमचं जवळजवळ 100, 150, 125 मतदान आहे. म्हणजे ही जे वाटा भरून आम्ही घेतलेली ही हक्काच आहे आमचं. पण ह्याच्या व्यतिरिक्त बाहेर मतदारसंघ पंढरपूर तालुक्यातली 17 गावं आहे, ते उत्तर सोलापूरमधली काय आहेत, मोहोळ मतदारसंघातली, हा मतदारसंघात जाऊन आम्ही ह्या माणसाला भरपूर सपोर्ट करून 100% निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
मग मोहोळचे विद्यमान आमदार यशवंत माने <clears throat> 2700 कोटीचा निधी मतदारसंघात खेचून आणला असं वाटतंय. मग एक नागरिक या भागातलं म्हणून तुम्हाला वाटतंय का विकास झालाय किंवा
नाही? आता कसं आहे तुम्हाला मी सांगतो, माने साहेबांना निधी आणला असेल असं तो नसेल, आम्ही काय इतकं चिटकून लय नाही, पण आम्ही त्याच्या कानावर पण हा समस्या बऱ्याच घालवल्या. कारण मेन होत नाही रस्ता हा. फुल चिंचोली ते पोहरगाव, विटे, खरसुळी हा 3 गावाला जाणार रस्ता आहे. मग हा आता शिव आहे, ह्या शिवपासून एक अर्धा किलोमीटर एवढा मध्यंतरीचा रस्ता राहिला होता, त्यावेळेला पण आम्ही भेटलो होतो की बाबा एवढा पण माने साहेब करून घ्या रस्ता, कारण मेन रस्ता आहे.
मेन रस्ता,
ह्या रस्त्याने ही वाड्या वस्त्याचा हा विषय रस्त्याचा वेगळा आणि मेन गावं जाणारी आहे ती. हर गोष्टीला माणूस रात इंधार अंधारचं सारखं दिवसा मोठी वाहनं बारकी वाहनं चालणारी. तर होय होय म्हणले, बघू म्हणले, थोडी कुठं खडी टाकली ना टाकली. ही मुरुम खरे साहेबानं मोहोळ तालुक्यातनं आणलाय, असला मुरुम आहे.
ह्याची माती होणार नाही. हा मेन रस्त्याला तांबडं मातवाट टाकलं आणि ते टाकलं नसतं तर मोटरसायकल जात होते. असा थोडा पाऊस आला की ती तांबडं गाडीत पॅक होतंय आणि कितीतरी पोरगाव विटेची माणसं ह्या रस्त्यावर माया बंगल्यापाशी पडली, ती कितीतरी माणसं पाऊस आल्यावर पडली, मेन रस्ता असून पण.
चिखल येते. हां, हां. मेन रस्ता असून पण.
मग ही तर वाड्या वास्त्या भरायचा तर निधीतनं विषय सोडा, पण मेन रस्त्याचा विषय नाही.
म्हणजे अशा विकास कामांमुळे खरंच बदल झालाय म्हणायचं.
हा, मग अशा विकास कामामुळे म्हणजे कामाच्या अगोदर दाम आहे हो ही, त्यामुळं लोक जनता अशी पाक भरभरून हे झालेली आहे ह्या माणसामागे.
हां.
म्हणजे माणसाला असं बाबा परत अहो आता बघ कितीतरी जणांनी ते आश्वासनं देण्याला काय अर्थ आहे मग?
हं.
होयच म्हणायचं, नाही कोण म्हणायचं.
बाकीच्या गावात पण अशी कामं चालू आहेत का त्यांची?
त्यांची पूर्ण अख्ख्या मतदारसंघात चालू आहे ते.
हं.
आम्ही आतापर्यंत आमचं कामच नाही होतं तर आम्ही लय त्यांच्या तर मागे कसं फिरणार आहे, पण आमचं काम झालंय, आम्हाला त्यांचा विश्वास पटलाय, त्यामुळे आम्ही पण बाहेर चौकशी करायला लागलो ना आता.
तुम्ही खुश आहे?
खुश आहे आम्ही, खुश आहे आम्ही, मत द्यायला खुश आहेच आहे, पण हा माणूस निवडून आल्यानंतर काय करल आणि कशात काय नाही तोपर्यंत एवढा कामाचा सपाटा सो खर्चानं.
हं, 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 हं.
उद्या निधी आणून मग निधी शासनाचा आणून देऊन कामं जर ह्या माणसाने केली तर मग किती लोकांची जनतेची सोय, किती व्यवस्था किती होणार आहे.
म्हणजे थोडक्यात पद नसताना आता बरं.
हा, पद नसताना चालू आहे, पद असताना निधी आल्यावर ही स्वखर्च आहे. स्वखर्चानं आपण स्वतः एक 100-200 रुपये कुठं तर द्यायचं म्हणलं तर आपल्याला थोडा जीव खस करतो, पण आज लाखाजण 50,000 1.5 लाखाचं मुर्मीकरण करून देणं स्वखर्चानं म्हणजे काय इतकं सोपं काम नाही.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
ही आपल्या स्वतःच्या प्रपंचावरून समोरच्या व्यक्तीचा पण माणसाने विचार केला पाहिजे काय आहे.
हं, हं, हं.
मग त्यामुळं आमचा ह्याच्यावर 100% विश्वास बसलाय बाबा नंतर हा माणूस निवडून आल्यानंतर सुद्धा 109 1% जनतेची सेवा करणारा माणूस आहे.
हं.
कारण आणि काय पद नाही, सत्ता नाही, काय नाही, निधी नाही, स्वखर्चाने एवढं चालू आहे म्हणलं उद्या शासनाचा निधी आणून करून द्यायला हा माणूस कमी पडणार नाही ना.
शेवटचा प्रश्न तुम्हाला, तुम्ही ज्यांचं नाव घेताय ते पंढरपूरच्या भागातीलच आहे, तुमच्या भागातील.
हां,
मग तुमची 17 गावं तिकडे जोडली, मग त्या 17 गावातून एकंदरीत कसं वातावरण असेल किंवा काय असेल?
ह्या 17 गावाचा त्यांनी संपर्क तोडल्यासारखा आता फक्त मोहोळ मतदारसंघाला जोडला.
कोणी कोणी संपर्क तोडला सारखं?
म्हणजे जे काय पहिलं आमदार कोण 12 भानगडी उमेदवार असतील त्यांनी ह्याचा काय ह्या भागाचा त्यांनी विकासच केलेला नाही.
हां, हां. बरं.
त्यामुळं आता ही 17 गावं असताना स्थायिक उमेदवार आहे, स्थानिक आहे, आपल्या तालुक्यातला आहे.
स्थानिक का असलेलं?
आज पंढरपूर तालुका गावं पण 17 पंढरपूर तालुक्यातले आहेत, उमेदवार पण पंढरपूर तालुक्यातला आहे आपल्या.
बरं.
त्यामुळं उद्या आपल्याला अडचण येणार ना, हक्कानं आपला घरचा माणूस झाला, आज आपण काय नसताना हक्कानं बसवून करून घ्यायला लागलो.
हं.
उद्या आपण मतदान केलं, ह्यांना निवडून आणलं तर उद्या आपला अधिकार आहे, हक्क आहे ना भाऊ, आमचं हे काम करायला लागतंय म्हणायचा, कारण आपल्या भागातला जवळच आहे.
बरोबर. आता काही नावं घेतो, फक्त त्यांचं ह्या भागात काम आहे का त्याबद्दल सांगा. पवन कुमार गायकवाड आहेत, त्यांनी इच्छुक आहेत किंवा तयारी चालू केली. अभिजित ढोबळे किंवा संजय क्षीरसागर अशी काही नावं आहेत ती.
पवन कुमार गाडगे गायकवाड हे आम्ही ऐकून बी नाही आणि आमच्या पतूर पोचला बी नाही.
गायकवाड
आणि अभिजित ढोबळे बी आम्हाला माहीत नाही. त्यांचं फार तर मागल्या 10-20 वर्षात लक्ष्मणराव ढोबळे एवढं ऐकून आहे, ते अभिजित ढोबळे आम्ही ऐकून बी नाही. मग मोहोळचं संजय क्षीरसागर असतील तर ती मोहोळ मतदारसंघात, आम्ही मतदारसंघात आहे पण आमचा त्यांचा त्या तालुक्याशी काही संबंधच नाही ना. काय संबंध आहे? आम्ही पंढरपूर तालुक्यातला आहे. आणि माने साहेब तर 5 वर्ष काढतातच, आम्ही बघतोय 5 वर्षात आमची काय परिस्थिती आहे, मतदारसंघाची काय परिस्थिती आहे, आम्हाला काय निधी आहे, आम्हाला काय काम आहे आमचं. त्यामुळं आम्ही ते बाकीचा विषय सगळा टॉप केलेला आहे ना. आपल्या घरातला माणूस, घरचा माणूस, तालुक्यातला माणूस आहे, हाताला धरून काम करून बसवायची आम्हाला संधी आली म्हणल्यावर आम्ही कशी सोडवू 17 गावं. पण मी तुम्हाला सांगितलं निक्या 17च गावावर नाही आम्ही.
ते हायवा वगैरे चालू आहे, कुणीकडे चालू आहे ते?
अहो हे हायवा आता हे इटं संपवून आम्ही आता पोरगावला चालू केला आहे हायवा. पोरगावला रस्ता भरायचा चालू आहे. जे ते जे ते जे बघा, जे कामाचा, जे माणूस काम करतो, कामाचा माणूस आहे, त्याला फळ असतं.
तुमच्या पंढरपूरची जनता जाणीव ठेवली
101% 17 गावातनं तर, पण 17 गावातनं म्हणण्यापेक्षा चौकोंडच भावला लीड येऊन भाऊ आमदार होणार आहे.
दुसरी बी नेते तुमच्याकडे येतील, आम्ही काम करून दिलं असतं, त्यात भूमिका काय?
अहो ऐका गे, ते पण मला मान्य आहे, पण मी तुम्हाला एकाच पहिल्या वाक्यात सांगितलं की माझं वय 50 ते 55 आहे. मग सगळ्यांनी आश्वासनं दिलेलीच असते ती की मग आमचं काम कोणी केले आणि खरा काम करणारा कोण माणूस आहे हे आम्हाला कळतंय ना. आम्ही काय करायचं आहे, त्यांनी काय करायचं आहे, ते अशी काय पण सांगणार आहे ते आम्हाला. पण आम्ही कोणाचं ऐकायचं, काय करायचं आम्ही ठरवणार आहे ना शेवटी.
काय आता तुमची भूमिका काय?
भूमिका आमची माझी नव एक हेतला तर ही रस्ता भरलेला ही विषय तर सोडूनच द्या भूमिकेचा. हे तर 100-125 मतदान आहे. हे तर असं बसून उघड मतदान भावाला असं भाव कुणाला असं विश्वास नसला तर उघडच द्यायला तयार आहे मी. पण हितलं सोडून आसपासचं गावातलं, बाहेर गावचं, जिथं माझं पाहुणे रावळे, ज्या मतदारसंघात जिथं माझं जमतंय, मी पण असा एक छोटासा कार्यकर्ता आहे. म्हणजे असा महाग एखाद्या मोठ्या पुढाऱ्याच्या मागं जाणार राहणारा कार्यकर्ता फिरणार आहे मी. म्हणजे मला काय पद नाही वगैरे, मला घ्यायचं बी नाही पद कगोदर. फक्त माझी कामं करणे, माझी 4 माणसं व्यवस्थित राहणे, जे जे खाल्लंय त्याला दान करणे, एवढं माझं काम आहे.
त्यामुळं मी असं काय कुणाला डगमगायची काय अशी भानगड नाही.
हे करते चांगलं ती राजभाऊ खरेने वाट केली ना भाई.
हम्म.
दोन वाटा झाल्या ते आमच्या तिथल्याला.
ह्या अशा कामामुळे त्यांचंच नाव घ्यायला लागले ती काय भानगड काय?
मला जे काम करते त्याचं नाव घेतलं पाहिजे, जे काम नाही करत त्याचं नाव घेऊन काय उपयोग आहे?
बरं. हम्म, हम्म, हम्म.
उपयोग नाही काय. वाटा बाबतीत लय हँगडा खेळ आमच्या गावाला इथ्याला समजा काळा रान आहे, त्यामुळं वाटाचं लय हँगडा खेळ.
बरं बरं.
बाकीचं काय जरी आणायला घ्यायचं म्हणलं तरी पाऊस पडला की पाहुणा बी येत नाही आमच्याकडं आणि कोणच येऊ शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एखादं गाडी लावून येतो म्हणलं ती माघारी जाणार, उद्या सकाळी बघू म्हणणार तू वेळ, आता आज काय येऊ शकत नाही इकडं.
हम्म. ते पण आलं तर आलं.
असं ती नाही, ती फोनवरच भागवते, पण इकडं वाटामुळे येत नाही ती.
हम्म, हम्म, हम्म.
आणि वाटामुळं कोणी जायचं भानगड नाही. मग ही वाट ना वाट चांगली झाली ते आता काय अडचण नाही. पाण्याचा खाली फिल्टर बी झाला आहे, त्यामुळं
एखादा नेता असं <clears throat> उभाराच्या अगोदर पण कामं एवढी चांगली करायला लागली ते असं म्हणला ना तुम्ही?
कोणच करत नाही. एखाद्या नेत्याकडे जर आज काम घेऊन गेलो तर ती म्हणते की जा मी सांगतो त्याला फोनवर, ती फोनवर सांगतो म्हणते, पण ती कामच करत नाही, कोणच करू शकत नाही.
हम्म. हम्म,
हे असा एकमेव माणूस आहे. आज जाऊन उद्या रस्ता चालू करणार म्हणजे ह्या मोहोळ तालुक्यात वाघ एवढाच असेल.
हम्म, हम्म,
हां, कोण टाकायला एवढा मोठा खडोक गुडघ्याने गुडघ्याने थापी लागल्या वाटलं म्हणजे गुडघे एवढे चारे होते तेवढं भरून काढलं या माणसानं.
हम्म,
आज म्हणजे कमीत कमी 4-5 वर्ष ह्या वाटला आता म्हणजे 4 वर्षे काय बोलायचं नाही असली म्हणजे नाराज रस खडूक टाकला या रस्त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
मग एवढे रस्ता चांगला करून मग त्या माणसाला मत आपण टाकली पाहिजे नाही, एकदम उघड मत टाकायचं त्याला.
होय, म्हणजे फिक्स तुम्ही ठरवलं तर.
फिक्स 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 उघड मत आहे, झाकून बेकून तसले नाही.
हम्म.
आंधळ काय करायचं आहे उगाच.
हम्म.
जे माणूस पाणी देतोय वाट देतोय त्या माणसाला आपण मत टाकलीच पाहिजे. ती काय आपल्याला पैसे तर द्यायचे नाही तर
चालू आहे मोहोळमधून पवन कुमार गायकवाड हे पण आमदारकीसाठी इच्छुक आहेत, त्यांनी उभारतो म्हणायला लागली ती.
नाही. आम
अभिजित ढोबळे तर आपलं रमेश कदम असू किंवा संजय क्षीरसागर अशी पवन कुमार गायकवाड सारखी नावं.
कसा ढवाळ लागल्यावर कुणी काही मागतंय हो.
हम्म,
ढवाळ लागायच्या आधी माणसाच्या गाठी घ्यावं लागते.
हम्म,
त्याचा काय उपयोग आहे? मध्ये आधी येऊन उपयोग नाही.
हम्म,
ह्या माणसानं कसं जसं आलं ते आता आता उपदवल्यात असं ह्याच्या इलेक्शनापुरतंच. आधीमध्ये काय कुठं तर कोपऱ्यात जाऊन बसणार असते आहे ती माणसं, तशी त्याचा काय उपयोग आहे?
हम्म. म्हणजे फरक पडलाय म्हणा त्यांचा कामाचा.
100%, 100%, 100%, 100%.
हा. मग बदल होईल असं वाटतंय का तुम्ही ह्या भागात?
अशी कामं केल्यावर मदत होणारच की, लोकांची उघड मत टाकणार आहे ना त्यांना.
म्हणजे फिक्सच आहे म्हणा हे काय नाटकीपणा नाही, नाहीतर काय नाही.
फिक्स फिक्स, त्यात काय वाद नाही. अशी कामं काय देखील नाही, कामं केल्यावर माणूस मत टाकणार आहे.
हम्म, हम्म,
बाकी आणि इकडे म्हणजे येऊ बी नाही त्या लोकांनी खरं म्हणतं इकडं.
हम्म.